मे महिन्यामध्ये पावसाला सुरुवात. बघा मित्रांनो, पासून जोरदार पाऊस चालू आहे आपल्याकडं. आता सकाळचे वाजलेत पावणे दहा आणि जोरदार पावसाने चारी बाजूने पावसाने गर्दी केली. बघू आता पाऊस किती पडतोय. हे बघा वातावरण कसं आहे. हम्म हे बघा झाड, आमचा झाड गडमडाट चालू झाला आहे.
इकडं पुन्हा उभी आहे.
इकडं मुंबई आहे आमची. <laughs> बघा किती वादल वादल वारा आलाय, वादल वारा. आणि चारी बाजूने पावसाने गर्दी केले. ए साडेपाच उडवून दे चला.
माझ्याकडे नाही पाचशे छत्री.
हम्म
हा, काय करणार?
पाणी आलाय तो दाखवतो ना तुला.
कोणला?
तुला आला बघ पाऊस.
कुठं आला?
बाहेर आला ना कुठे संग
आला तो काय? आता डबा पापा बंद.
डबाडब पडतील आंबा. पण जाऊ नको तिकडे, ये इकडे बस ये. बघा विजा चमका लागल्यात, पाऊस पडायला लागलाय. रात्रीपासून जोरदार पाऊस चालू आहे. हा बघा या साईडने इकडनं पाऊस आला. बघा कसं जोरदार पाऊस.
चला, पाऊस चालू झाला, खेकडे पकडायला चला.
हम्म, जा.
<laughs>
लाईव्ह लावलाय का काय?
बघा, पावसाला सुरुवात मे महिन्यामध्येच.
कोण बघतोय? बरं आता करून घ्या.
एवढ्या लवकर कुठे जेवण? सकाळचे दहा वाजलेत. आता पाऊस चालू झाला, खेकडे पकडायला जायला लागल.
दोन मिनिटात पहिले.
गेला तरी पण खेकडे भेटतील. बघू दुपारून पकडायला जायला लागेल. पाऊस आलाय, ढगांचा गडगडाट पण चालू आहे. हे बघा या साईडने इकडनं, हे बघा आला आत्ता जोरदार पाऊस आला, आला पाऊस आला, गारा पडायला लागल्या. हे बघा <laughs> जोरदार पाऊस.
रवीना त्या भिजून येते ना.
चला आता खेकडे पकडायला जंगलामध्ये जाऊ.
त्यानं
भरपूर जंगलात खेकडे निघतील.
हो, अर्धे कानाला मोठा तिकडे नको घाबरला ना.
अभी तो जंगल में जाना पडेगा भाई. हे बघा पावसाला जोरदार सुरुवात. रात्रीपासून पाऊस पडतोय, आपल्याला खेकडे पकडायला जायला लागेल. तर जायचं खेकडे पकडायला?
हो हो.
हा. सर्व जायचं ना खेकडे पकडायला?
हो हो.
किती भेटतील खेकडे आपल्याला? बरंच भेटतील ना?
हो.
बघा मित्रांनो किती पाऊस चालू झालाय, जोरदार पावसाने हजेरी लावले.
आजची तारीख किती?
हा
सहा सात.
सात तारीख आहे. हे बघा जोरदार पावसाने लावली हजेरी. चला खेकडे पकडायला चला.
चल.
चल जायचं ना?
हो.
पा-, पाऊस उगला ना का मग जाऊ.
आता
हे बघा मित्रांनो किती जोरदार पाऊस चालू झालाय.
हा मित्रांनो, बघा बघा.
<laughs> हे बघा पाऊस किती. रात्री पण भरपूर पाऊस पडला, आता पण जोरदार पाऊस चालू झालाय.
लांब पडायला लागले धबाधब धबाधब.
आंबा पण पडायला लागले ना, डबा डब पिकलं ते.
हं.
हे बघा मित्रांनो, आता आपण खेकडे पकडायला जाऊ थोड्या वेळात. पाऊस कमी झाला का खेकडे पकडायला. हे बघा इथं पूर्ण ओरांड्यामध्ये पाऊस पाणी आला. हे बघा पूर्ण ओरांड्यावर किती जोरदार पाऊस चालू आहे बघा. हे बघा गडमडाट चालू आहे आणि जोरदार पाऊस चालू आहे.
पप्पा छत्री घेऊन जाऊ, छत्री घेऊन जाऊ,
हा हो, जाऊ ना, छत्री घेऊन जाऊ आपण बोलतो.
नाही तर भिजत येऊ इकडं.
हो ना.
<laughs>
<laughs> जोरदार पाऊस चालू आहे, जोरदार.
त्या त्या ना चावीचा त्या कोणी उघडा करून ठेवला, त्या ना चावीचा त्या कोणी उघडा करून ठेवला.
काय लावायचं?
जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे.
याही तसा
काय
भरपूर पाऊस चालू झालाय.
मी नाही का मी नाही त्या दीदीने.
चला आता आपण बेलकडा पकडायला यायचा चिंबोऱ्या.
हो हो हो.
भरपूर पाऊस चालू झाला आणि थंडी पण भरपूर लागायला लागली आता. रात्रीपासून पाऊस पडतोय, भरपूर पाऊस चालू आहे. गडमडाट ढगांचा गडमडाट पण चालू आहे. चला आता खेकडे पकडायला जाऊ. खेकडे, बेलकडा.
बेलकडा.
आता काय पकडायला जायचा? बेलकडा खेकडे का चिंबोऱ्या?
हा चिंबोऱ्या बेलकडा खेकडे.
चिंबोऱ्या बेलकडा पकडायला जायचा. बघा जोरदार पाऊस चालू झालाय.
आता बेलकडा पण निघतील, खेकडे पण निघतील.
बेलकडा पण भेटतील, खेकडे पण भेटतील ना.
हा
जात लागेल का जाऊ थोड्या टायमान आपण पाणी उपला का.
हा.
जोरदार पावसाने हजेरी लावलाय.
तर काय करू,
काय नको करू.
काय करू?
होती तरी राहायला बनवीत नव्हती, आता बरोबर लागणार का?
मग हा जा जा लागेल रानात, बेलकडा भेटतील.
हा आज लगे बेलकडाची भाजी भी आता पेटला पंखा.
बेलकडा
नाही.
ताडपत्रे आम्ही सगळ्या बांधल्या इकडे तिकडं.
त्या इकडं तिकडं बांधल्या.
बघा मित्रांनो, इकडं घरकुलाचं काम चालू आहे आणि पावसाने जोरदार सुरुवात केली आणि त्यांनी बघा बाहेर झोपडा बनवलाय, पण पूर्ण झोपड्यामध्ये त्यांचे पाणी घुसलंय. हे बघा, भरपूर गावामध्ये बघा ताडपत्री चालवले आता त्याच्यावर टाकायला. मित्रांनो, भरपूर लोकांनी घरं मोडून टाकलेत आणि अचानक पावसाने हजेरी लावले. लोकांची भरपूर परिस्थिती वाईट झाली लोकांची. जवळजवळ गावातील दीडशे लोकांनी घरं मोडलेत. आता त्यांना राहायला सुद्धा जागा नाही. जवळजवळ अर्धा तास झाला पाऊस पडतोय. बघा पाणी वाहायला लागलाय. रात्री भरपूर पाऊस पडला, आता सुद्धा पावसाने जोरदार हजेरी लावले. हे बघा, जोरदार म्हणजे एकदम जोरदार पाऊस चालू झालाय. बघा किती पाऊस पडतोय. हे बघा पा-, पाणी किती उतरलंय इकडनं पण. हे बघा जोरदार पावसाने हजेरी लावले. जसं काय पावसाळ्याचाच पाऊस पडायला लागलाय.
काय जोरदार.
जोरदार पाऊस पडतोय ना रे सर्व. हा, जोर आपल्या आता असा इकडनं उलटा बसू आपण आता. हे बघा माझ्या पाठीमागे बघा किती पाऊस पडतोय. चला कोण कोण येतंय खेकडे पकडायला? तेव्हा आता जंगलात जाऊ खेकडे पकडायला. भरपूर खेकडे निघले असतील. हे बघा मा-, माझ्या पाठीमागे किती पाऊस पडतोय. हे बघा जोरदार पावसाने हजेरी लावले. हे बघा जोरदार पाऊस पडायला. चला जंगलात खेकडे पकडायला, बेलकडा पकडायला.
खेकडे पकडा.
सर्व काय पकडायला जायचा?
खेकडे.
<laughs>
खेकडे.
बापरे बापरे, पावसाने लावली हजेरी. बघा कसा कडमडाट चालला, कडमडाट. बापरे, हा हा, जोरदार पाऊस चालू झालाय. बघा किती पाणी वाहून चाललाय. अवकाळी पावसाने पूर्ण वाट लावून टाकली. हम्म, हम्म, भरपूर पाऊस रात्रीपासून पडतोय. रात्री पण भरपूर पाऊस पडला, आता पण भरपूर पाऊस चालू आहे.
टायर पण स्कूटीचा पंक्चर आहे.
हम्म काहीतरी मागून हा हा. पुन्हा जोरदार पावसाने हजेरी लावली. हे बघा किती पूर आला बघा इकडं. हे बघा कोल्हापूर आला, कोल्हापूर.
कुठं?
यो काय इकडनं पाणी उतरलं असेल. हे बघा कोल्हापूर आला, कोल्हापूर आला.
कोल्हापूर कोल्हापूर तिकडच्या कोल्हापूर येत आहे.
हे बघा, हे बघा,
पाऊस उठला का काय झाला?
हे बघा कोल्हापूर आला, कोल्हापूर आला.
बा कोल्हापूर कोल्हापूर आला कोल्हापूर
हे बघा किती जोरदार पाऊस चालू आहे मित्रांनो.
कोल्हापूर आला.
ढगांचा गडगडाट जोरदार चालू आहे, पाऊस चालू आहे. आणि आता जंगलात जाऊन खेकडे पकडूया. खेकडे, हे खेकडे, हे खेकडे. <laughs>
लेकडे लेकडे लेकडे
ए पडशील. पेरूचा फाटा बघ पडला खाली. पेरूचा फाटा
तो तोडायला लागल.
काय काय करायचं
फाटा कोणता पडला?
बाबा खाली वाकला.
कोणता फाटा?
<coughs> तो ना बांधायला लागल त्याला.
हा तो बघ.
हम्म.
तो सगळा तोडून टाकावा लागल.
कुठं? हा तो बघ पडला.
तोडायच लागल तो फाटा, नाही तर मग ते जांभलीला बांधायला लागेल.
दाबलेला बाद, दाबलेला बाद, दाबलेला बाद.
बांधून तर नाही तो खाली येणार. बाहेर नाही बाहेर
यो इकडे जांभलीचा फाटा तोडून ना पेरूचा वरती खेचून बांधायला लागेल.
हं.
वरा संगे पावसाच्या धारा. हा
गेला पाऊस, गेला पाऊस.
काय किती अख्खा दिवस बोलतेस? सकाळचे, दुपारचे, संध्याकाळचे, रातचे.
काय
हो हो.
मग काय?
काय बोलते? हा काय बोलले?
हम्म
काय बोलते?
विचार मम्मीसला काय बोलते तर.
खेकडे
<laughs>
खेकडे.
उद्या पाणी ना आता इथून वाखा येईल ते अकराला ते तिथं पण त्या बांध घालायला लागले. तिथं पण लागले आता.
बांध घालायला घालव. आता पूर झाला.
त्या तिकडून ते कसा तसाच मग वैली पण ते तिकडून त्या पाठीमागून ते बांध घालायला.
त्यांचं तो आडवा बांध घालून ठेवायला लागेल ना. अख्ख्या दुनियेचा पाणी आपल्याकडे.
आता पाऊस उभल. आता जाव थोडे वेळाने.
ते तिकडं इथं आहेत ना, ते सगळं तिथं व्हायला लागते.
चार पाच दिवसांना शेवली जाम निघतील.
जायला जायचं रविवार बरं.
हम्म.
हो रविवार
रविवारी बरीच गर्दी असत.
शेवल्यांना चला पकडा पकडाय.
ते ना बोरांच्या बिया बघा.
आ.
बोरांच्या बिया.